समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील भिलवडी शिक्षण संस्थेच्या बाबासाहेब चितळे महाविद्यालयात बजाज सेवा तंत्रज्ञान विकास कार्यक्रम, टाटा स्ट्राईव्ह आणि काकासाहेब चितळे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने उभारलेल्या कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना मंत्री पाटील यांनी चितळे कुटुंबाचे समाज उभारणीतले योगदान अधोरेखित केले. बदलत्या काळात कौशल्य प्रशिक्षण हे रोजगार निर्मितीसाठी आवश्यक असल्याचे सांगत त्यांनी शेती आधारित कौशल्य कार्यक्रमांची व्याप्ती वाढवण्याचे आवाहन केले. भिलवडीत उभारलेले हे राज्यातील तिसरे कौशल्य विकास केंद्र असून पहिल्या बॅचमध्ये पंचवीस प्रशिक्षणार्थी सहभागी झाले आहेत. भविष्यात रोजगाराभिमुख अनेक कोर्सेस सुरू करण्याचा मानस गिरीश चितळे यांनी व्यक्त केला. बजाज ऑटोचे सुधाकर गुडीपती यांनी इलेक्ट्रिक वाहन दुरुस्तीचे कोर्सेस सुरू करण्याचे संकेत दिले. भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे यांनी या कौशल्य विकास केंद्राचा उपक्रम बाबासाहेब चितळे महाविद्यालयात केला, याचा संस्थेतील विद्यार्थ्यांनाही फायदा होईल असे सांगतानाच काकासाहेब चितळे फाउंडेशन आणि चितळे उद्योग समूह अशा विधायक उपक्रमांना सहकार्य करेल असे आश्वस्त केले. यावेळी टाटा स्ट्राईव्ह, काकासाहेब चितळे फाउंडेशन यांच्यातील करारही मंत्री पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमास बजाज ऑटो लिमी लिमिटेड सी सीएसआरचे उपाध्यक्ष सुधाकर गुडीपती, टाटा स्ट्राईव्हचे सीईओ अमेय वंजारी, काकासाहेब चितळे फाउंडेशनचे सुनीता चितळे, मकरंद चितळे, सौविना सहस्रबुद्धे, लीना चितळे, भक्ती चितळे, अनघा चितळे, निखिल चितळे, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद भाऊ लाड, टाटा स्ट्राईव्हचे रिजनल मॅनेजर प्रदीप लिंगावत, सचिन लाड, राहुल सपकाळ, बजाजच्या सीएसआर मॅनेजर प्रियांशी शर्मा, शालेम राजू, अंशुल सदना, रणजित सिंग शिंदे, समृद्धी उद्योग समूहाचे रमाकांत मालू, चिदंबर कोटीभास्कर, रोटरी क्लबचे अध्यक्ष महेश झंवर, सचिन कोले, गिरीश तंगडी, सुहास कुंठे, शशिकांत कुलकर्णी, दत्ता उतळे, महावीर चौगुले, भिलवडी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे, विश्वस्त डॉक्टर सुहास जोशी, अशोक चौगुले, संचालक महावीर वटारे, मुकुंद जोग, संभाजी सूर्यवंशी, चंद्रकांत पाटील, सदाशिव तावदर, अजित चौगुले, सचिव मानसिंग हाके, प्राचार्य डॉक्टर एस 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 शिंदे, भिलवडीच्या सरपंच सौ शबाना हारून रशीद मुल्ला, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, परिसरातील गावचे सरपंच, अनेक संस्थांचे प्रतिनिधी, अनेक मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमात सेकंडरी स्कूल, ज्युनियर कॉलेजचे कम्प्युटर लँग्वेज लॅब आणि दोनशे मीटर धावपट्टीचे उद्घाटनही मंत्री पाटील यांच्या हस्ते झाले. सूत्रसंचालन सुभाष कवडे यांनी केले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.